Hello friend, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण भारताशेजारील देश व त्यांना लागलेली सीमा आणि राज्य याविषयी माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारे नवीन नवीन माहिती मिळत जाईल. तर चला तर मग माहितीला सुरुवात करू. तर अफगाणिस्तान याची राजधानी आहे काबूल आणि याला एकशे सहा किमी इतकी भारताची सीमा लागलेली आहे आणि शेजारील राज्य आहे लडाख. दुसरं आहे बांगलादेश. बांगलादेशाची राजधानी आहे ढाका. तर याला सीमा चार हजार नऊ चार हजार शहाण्णव पॉईंट सात किमी इतकी लागलेली आहे आणि बॉर्डरवरील आपले राज्य आहेत पश्चिम बंगाल, मेघालय, मिझोराम, त्रिपुरा, आसाम अशा पाच राज्याची सीमा लागलेली आहे. तर भूतान या देशात थिम्पू राजधानी आहे भूतानची आणि याला सहाशे नव्याण्णव किमी इतकी भारताची सीमा लागलेली आहे आणि शेजारील राज्य आहेत पश्चिम बंगाल, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि आसाम या चार राज्याची सीमा भूतान या देशास लागलेली आहे. आणि चीन या देशाची राजधानी आहे बीजिंग. तर याला चार तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी इतकी सीमा ही लागलेली आहे. तर शेजारील राज्य आहेत लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या पाच राज्याची सीमा लागलेली आहे. आणि दुसरा देश आहे म्यानमार. म्यानमारला सोळाशे त्रेचाळीस इतकी सीमा ही भारताची लागलेली आहे. तर शेजारील राज्य आहेत अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, मणिपूर या चार राज्याची सीमा म्यानमार या देशात लागलेली आहे. तर नेपाळ नेपाळ या देशात सतराशे एकावन्न किमी इतकी भारताची सीमा लागलेली आहे. तर याची राजधानी आहे काठमांडू. त्या शेजारील आपले राज्य आहेत बिहार, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, सिक्कीम आणि पश्चिम बंगाल अशा पाच राज्याची सीमा ही नेपाळ या देशास लागलेली आहे. आणि अजून दुसरा देश आहे हा पाकिस्तान. पाकिस्तानची राजधानी आहे इस्लामाबाद. तर पाकिस्तानची भारताला ही तीन हजार तीनशे तेवीस इतकी बॉर्डर लागलेली आहे. तर शेजारील राज्य आहेत जम्मू अँड काश्मीर, लडाख, पंजाब, राजस्थान आणि गुजरात या पाच राज्याची सीमा ही पाकिस्तान या देशास लागलेली आहे.
श्रीलंका. श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो. ही आहे कमर्शियल आणि श्री जयवर्धनपुरा कोट्टे ही लेजिस्लेटिव्ह राजधानी आहे आणि याची बॉर्डर ही समुद्रमार्गे आहे. आणि भारत आणि श्रीलंका हे मन्नारच्या आखातामुळे वेगळे झालेले दोन देश आहेत. तर दुसरा देश आहे मालदीव. मालदीवची राजधानी आहे माले. तर ही समुद्रमार्गेच बॉर्डर आहे आणि लक्षद्वीप बेटाच्या खाली भारत महासागराच्या नैऋत्य भागामध्ये मालदीव हा देश वसलेला आहे.
अशा प्रकारे तुम्ही या नकाशाच्या साहाय्याने भारताची माहिती पण पाहू शकता, जे की पूर्वेला असणारे म्यानमार, बांगलादेश आणि वर भूतान आहे, नेपाळ आहे, चायना आहे, पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आणि भारताच्या दक्षिणेला असणारे हे हिंदी महासागर आणि हे महासागरामध्ये असलेला हा श्रीलंका देश आणि भारताच्या पूर्वे साईडला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र अशी आणि तसेच भारताच्या मध्यातून जाणारे हे कर्कवृत्त, जे की आठ राज्यातून आपल्या जाते. तर अशा प्रकारे तुम्ही या नकाशाच्या साहाय्याने पण पाहू शकता की कोणत्या कोणत्या देशाची सीमा ही भारतास लागलेली आहे आणि कोण्या राज्यास लागलेली आहे. तरी तुम्ही ही माहिती नकाशाच्या स्वरूपात पाहू शकता.
तर अशा प्रकारे आज आपण भारताशेजारील देश व त्याचे राजधानी आणि भारताला लागलेले एकूण बॉर्डर आणि राज्य याविषयी माहिती पाहिली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ आवडला नसेल तर अनलाईक करा, जेणेकरून आम्हाला पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन अपडेट करून माहिती देण्यात येईल. तर अशा प्रकारे आज आपण शेजारील देश व राजधानी याविषयी माहिती पाहिलेली आहे. तरी धन्यवाद.